बैलपोळा सणाच्या पार्श्वभूमीवर बार्शी तालुक्यातील जामगाव येथे बलात्कार प्रकरणाचा निषेध. चित्रकार महेश मस्के बार्शीकर यांनी साकारलेली अनोखी कलाकृती. बैलपोळा सणाच्या निमित्ताने जामगाव, बार्शी तालुका येथील चित्रकार महेश मस्के बार्शीकर यांनी सामाजिक अन्यायाविरुद्ध आपली संवेदना व्यक्त करत एक विशेष कलाकृती साकारली आहे. या कलाकृतीतून त्यांनी बदलापूर येथे घडलेल्या बलात्कार प्रकरणाचा निषेध व्यक्त केला आहे, ज्याने संपूर्ण समाजाला हादरवून सोडले आहे. महेश मस्के यांनी साकारलेल्या या कलाकृतीत भारतीय ग्रामीण संस्कृतीचे प्रतीक असलेल्या बैलपोळा सणाचा वापर करून समाजातील स्त्रीविरोधी हिंसाचाराविरुद्ध तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या कलाकृतीत बैलांच्या पारंपरिक सजावटीसोबतच एका निष्पाप स्त्रीच्या चेहऱ्यावरचे दुःख, भय आणि असहायता दाखवण्यात आली आहे, जी बलात्काराच्या घटनेचे प्रतीक आहे. चित्रकार महेश मस्के यांनी आपल्या कलाकृतीतून समाजातील ज्वलंत प्रश्नांवर भाष्य केले आहे. त्यांनी या घटनेवर भाष्य करताना असेही म्हटले आहे की, बैलपोळा सण हे आपल्या संस्कृतीचे एक महत्त्वाचे अंग आहे, परंतु अशा पवित्र सणाच्या काळातही जर समाजात असे घृणास्पद कृत्य घडत असेल, तर आपल्याला आपली मुले पुन्हा तपासण्याची गरज आहे. महेश मस्के यांची ही कलाकृती केवळ एक चित्र नसून ती समाजातील अन्यायाविरुद्ध उभी राहिलेली एक आवाज आहे. त्यांनी आपल्या कलाकृतीतून जामगावातील लोकांना एकत्र येऊन या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचे आवाहन केले आहे. कलाकार हा समाजाचा आरसा असतो. बदलापूर येथे घडलेल्या या भयंकर घटनेने माझ्या मनात अस्वस्थता निर्माण केली. या कलाकृतीच्या माध्यमातून मी या अस्वस्थतेचा निषेध व्यक्त केला आहे, असे महेश मस्के म्हणाले. ही कलाकृती पाहण्यासाठी जामगावातील लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. या निमित्ताने बलात्कारासारख्या अमानवीय कृत्यांविरुद्ध समाजातील लोकांनी एकत्र येऊन आवाज उठवणे आवश्यक आहे, असा संदेश मस्के यांनी दिला. समाजातील स्त्रियांवरील अत्याचार हा केवळ स्त्रियांचाच नाही तर संपूर्ण समाजाचा प्रश्न आहे, असेही ते म्हणाले. बैलपोळा सणाच्या पार्श्वभूमीवर साकारलेल्या या कलाकृतीने जामगाव आणि आसपासच्या गावातील लोकांचे लक्ष वेधले आहे. महेश मस्के यांची ही कलाकृती एका कलाकाराच्या संवेदनेचे प्रतीक असून समाजातील अन्यायाविरुद्ध उठवलेला आवाज आहे. बदलापूर येथील घटनेचा निषेध करण्यासाठी हा एक प्रभावी मार्ग आहे, ज्याने समाजातील लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचे काम केले आहे.